स्कूलमध्ये पण तेच, घरी पण तेच.
चला आज काहीतरी इंटरेस्टिंग वाचूयात.
अरे तू हॅरी पॉटर वाचलंय का?
नाही रे.
अरे खूप मजा येते वाचायला. चला आपण तेच शोधूयात.
आई ग, काय पडलं? जिजाऊंचा शिवराय. अरे हे बघ मला काय मिळालंय.
काय?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस.
काय रे, काय झालं?
अरे या पुस्तकातून आवाज येतोय.
काय आवाज येतो? बघू.
कारण हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
हो रे, यातून तर आवाज येतोय.
काही पण असं कधी होतं का? देतो माझ्याकडे.
या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अरे हे काय? कोण बोलतंय यातून?
हो, मी पण ऐकला आवाज.
हे काहीतरी विचित्रच पुस्तक दिसतंय.
मला तर हिस्ट्रीवाली मिस्ट्री वाटते. Quite interesting. मला तर मजा येते बाबा. उघडू का परत?
हे अगं नको
नको नको नको. ए ऐका ना, आपण ही बुक हिस्ट्रीच्या सरांकडे न्यायला हवं.
हो चला चला. सर बघा ना. सर सर
सर बघा ना, आम्हाला काय मिळालंय. जिजाऊंचा शिवराय.
बघू. अरे वा, छान पुस्तक आहे हे.
सर, शिवराय म्हणजे शिवाजी ना?
नाही बेटा, शिवाजी नाही, छत्रपती शिवाजी महाराज आहेत ते.
छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्याबद्दल आम्हाला सांगा ना सर.
महाराज ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
आणि जिजाऊ?
ज्यांनी त्यांच्या शिवाजीला छत्रपती शिवाजी महाराज बनवले.
म्हणजे त्यांच्याच आईने त्यांना महाराज बनवले?
अर्थात.
सर सांगा ना आम्हाला कसं ते.
चला तर मग ऐकूयात त्यांचीच गाथा ह्याच पुस्तकातून. बरं का मुलांनो, शिवराय जन्मापूर्वी आपल्या जनतेवरचा अन्याय जिजाऊंना बघवत नव्हता.
त्यांचे कारकून मराठी, त्यांचे लढवय्ये मराठी, त्यांचे तिरंदाज, भालाईत, ढालाईत सर्व एकच जात, सारे मराठी. युद्ध कोणाचाही असो, जय पराजय कोणाचाही असो, पण युद्धात दोन्ही बाजूंनी रक्त सांडणारे ते मराठीच अन जीव गमावणारे ते पण मराठीच. जागृत देवस्थान आहे ना तुझं, मग हे उघड्या डोळ्यांनी कसं बघवतं तुला? मुलखाचा स्वातंत्र्य संस्कृती पायाखाली तुडवली गेली, आया बहिणींच्या आबरूलुटीचा हंबरडा फुटला, पण तुला काहीच कसं ऐकू गेलं नाही? उघड की बये, दार उघड.
राम होऊन रावणाला मारलंस, कृष्ण होऊन कंसाला ठेचलंस, नृसिंह होऊन हिरण्यकश्यपाला फाडलंस. या पुराणातल्या गोष्टी पुन्हा सत्यात आण, तरच आणि तरच आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवू. ऐकू येतंय का तुला शिवाई देवी? आम्हाला तुझ्यातच दिसते दुर्गा, तुझ्यातच जाणवते रेणुका, तुझ्यातच वसली आहे अंबा जगदंबा. आम्हाला वर दे, आम्हाला पुत्र हवाय, आम्हाला पुत्र हवाय जो या गिधडांचा काळ ठरेल. दार उघड बये, आता तरी दार उघड.
शिवाई देवीच्या नावावरून नाव ठेवले गेले शिवाजी.
शूरवीर सह्याद्रीचे
ये पेरेंट्स, कमॉन, स्वतःहून टाळ्या आला पाहिजे.
आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे. शूरवीर सह्याद्रीचे, शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे. कथे सांगडी आम्ही या रानाची पाखरे. आभाळाचं सपान पाहू मातीची लेकरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे.
शुभं करोति कल्याणं, घडवी बाळा ही शिकवण.
तुमच्या आमच्यासारखेच छोटे शिवरायांचे बालपण जिजाऊंकडून रामायण, महाभारत, कृष्ण अर्जुन यांच्या कथा ऐकण्यात आणि गडाडोंगरांच्या कुशीत आपल्या सवंगड्यांसोबत खेळण्यात गेले. त्यासोबत जिजाऊंनी दादाजी कोंडदेवांच्या मदतीने शिवबाला युद्धनीती, घोडसवारी आणि तलवारबाजीचे प्रशिक्षण दिले.
जीवा भावाचे मैतर आम्ही खाऊ एक भाकर. खुल्या आकाशी उडतो आम्ही मायेची पाखरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे.
माता जिजाऊंच्या देखरेखीत पूर्णपणे तयार झालेले शिवबाने सोळाशे पंचेचाळीस साली रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, ते पण वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी. मा जिजाऊंचे आशीर्वाद आणि त्यांच्या शिकवणीची शिदोरी घेऊन महाराजांनी एकामागून एक अशा अनेक मोहिमे फत्ते केल्यात.
आमच्या लाडक्या कोंढाण्यावरचे मुघलांचे निशाण आमच्या डोळ्यात तिखटाप्रमाणे झोंबतंय राजे. तेथील रयतेला सुरक्षा हवी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंढाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवे शिवबा.
जी आऊसाहेब.
टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी माता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी माता. डोळ्यात तुझे अंगार भरून रक्तात जागू दे आज भवानी माता.
विश्ववंदिता शाहस्लोह शिवसैषा पुत्रा पत्राय राजते.
छत्रपतींचा घोष
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्यासमोर आपलं टिकाऊ लागणं अवघड आहे. आपण काही दिवसासाठी कुठेतरी अन्य स्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव मोलाचा आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, परंतु या संपूर्ण मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु बेहाडपणाने पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान जाता कामा नये.
मासाहेब, आपला पुत्र व मराठी मुलखाचा स्वाभिमान हा विजय टिळा लावूनच परत येईल.
हो तलवार गाजते रणी ऐसा पेटतो नाद, जगाला राजीव हा फुले महाराष्ट्राची बाग. सगळे सिद्धांत आज हा शक्ती शतपटी आभा, सैकडे गूढ घालिते साथ मराठी गाथा. सटकून ताकती जाग नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून ताकती जाग नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात तुझे अंगार भगवी रक्तात जागू दे गाज भवानी माझा.
मा जिजाऊंचे आशीर्वाद आणि त्यांच्या शिकवणीची शिदोरी घेऊन महाराजांनी एकामागून एक अशा अनेक मोहिमे फत्ते केल्या. आणि मग आला तो दिवस ज्याची प्रतीक्षा माता जिजाऊंसोबत प्रत्येकाने केली होती, शिवरायांचा राज्याभिषेक.
शिवबा, आता वेळ आली
कोणती वेळ आऊसाहेब?
तुमच्या राज्याभिषेकाची.
आऊसाहेब?
होय शिवबा, केवळ राजमुद्रा शिक्के असून चालणार नाही, तर त्या जगमान्यता हवीच. स्वराज्याचं सार्वभौमत्व सिद्ध करण्यासाठी तुमच्यावर राज्याभिषेकाचा विधी झालाच पाहिजे.
परंतु आऊसाहेब, राजा म्हणून सिंहासनावर आरूढ होण्यासाठी आम्ही हे सारं केलेलंच नाही. हे स्वराज्य श्री शंभूंच्या कृपेने, आई जगदंबेच्या आशीर्वादाने आणि आमच्या अतिप्रिय सवंगड्यांच्या बलिदानाने आणि आपल्या प्रेरणेने उभे राहिले. आणि आऊसाहेब, राज्याभिषेक म्हणजे पैशांचा अपव्यय. राज्याभिषेकाच्या निमित्ताने गडावर पै पाहुण्यांचा राबता वाढेल, भेटी नजराने यावर अमाप खर्च होईल. सबब राज्याभिषेकाचा हा घाट बाजूला ठेवून लोककल्याणासाठी हा खजिना वापरावा असं आम्हाला वाटतं. गावोगावी विहिरी खोदाव्या, धरण बांधून बळीराजा समृद्ध करावा. आपल्या रयतेच्या प्रत्येकाच्या हाताला काम असावं, प्रत्येक घरातल्या धानाच्या कणग्या भरभरून व्हाव्या असं आम्हाला वाटतं. मुळात ते स्वराज्य रयतेचं राज्य आहे, त्यामुळे स्वराज्याची ती खरी मालक ती रयत. आम्ही केवळ त्या रयतेचे सेवक. आणि म्हणून आऊसाहेब, आम्हाला राज्याभिषेक करून घेण्याचाच मुळीच लोभ नाही.
तो खजिना रयतेच्या कल्याणासाठी वापरावा हा तुमचा विचार देखील आम्हाला पटतोय. ज्या स्वराज्यासाठी तुमच्या सवंगड्यांनी प्राणाचे मोल दिलंय ते स्वराज्य जग मान्यता मिळाल्याशिवाय पूर्ण होणार नाही. शिवबा, तुम्ही स्वराज्य, स्वधर्म, स्वदेश यांची मुहूर्तमेढ रोवली. जुलूम करणाऱ्या यमनी सत्तांचा नायनाट केला. रयतेवर होणाऱ्या अन्यायास, अत्याचारास पायबंद घातला. देवळांची, मूर्तीची विटंबना थांबवली. आया बहिणींची अब्रू वाचवली. त्या उजळ माथ्यानं बिनधोकपणे वावरू लागल्या. परंतु एवढंच पुरेसं नाही. हे स्वातंत्र्य पुढे वर्षानुवर्ष अबाधित राहावं, धर्मास मानाचं स्थान मिळावं, यासाठी हा सोहळा महत्वाचा आहे. या स्वराज्याच्या भविष्यासाठी तुम्हास राज्याभिषेक करून घ्यावा लागणार राजे. हे राजसंस्कार तुमच्यावर झालेच पाहिजे. शिवबा, आजवर तुम्ही आमच्या साऱ्या इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या. स्वराज्यास साकार रूपात पाहणं ही आमची शेवटची इच्छा.
आऊसाहेब, आपली इच्छा म्हणजे आमच्यासाठी मा जगदंबेची आज्ञा. आम्ही राज्याभिषेकासाठी तयार आहोत.
अष्टप्रधानवेदित न्यायालंकार मंडित शास्त्राचे शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा.
ऐका ऐका मराठी मर्दानो,
Give a huge round of applause. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की.
हे ऐका ऐका साहस
थांबावे गागाभट. आमच्या आऊसाहेबांच्या आज्ञेने आम्ही लोककल्याणासाठी तटस्थ आहोतच, परंतु या सुवर्णरत्नजडित सिंहासनावर आरूढ होण्यापूर्वी या सिंहासनाचं स्वप्न ज्यांनी वर्षानुवर्ष उरात बाळगलं आणि ते सत्यात उतरवण्यासाठी जीवाचं रान केलं, त्या स्वराज्य जननीला आमच्या आऊसाहेबांना वंदन करणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊबासाहेबांचा.
रामराज्य करा, धर्मराज्य करा, यशवंत व्हा.
सर, एक बोलू?
हो, बोल.
अशीच आमची आई असते, आम्हीही शिवबा झालो असतो.
अर्थात तुमची आई आहेच जिजाऊ, पण मुलांनो, त्यासाठी तुम्हाला शिवबाप्रमाणे आज्ञाधारक व्हावे लागेल, तेव्हाच तुम्हाला शिवबा होता येईल. मग होणार का शिवबा?
हो, नक्कीच सर.
आले रागाने वेगाने सर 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 समशेर झाले. सारे नावाने गावाने सर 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 दूर दूर झाले. नाही काही चिंतानी लालसा मर्दानी राग रोष झुंजार वारसा.
सारी निष्ठेचा वारसा,
रयतेच्या रावळी मायेची माऊली, मनात आस तुझी रुजली ग. हाकेला धावली शिवबाची सावली, पुरात ओढ तुझी सजली ग. रयतेच्या रावळी मायेची माऊली, मनात आस तुझी रुजली ग. हाकेला धावली शिवबाची सावली, पुरात ओढ तुझी सजली ग.
येस, पॅरेंट्स बोलण्याची गरज नाही, इतका जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. आणि पुन्हा एकदा बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की.